माझी कथा आहे गोपाळ काल्याविषयी विशेष माहिती. मित्रांनो, 2 मिनटं वेळ काढून ही कथा नक्की ऐका व आपल्या मित्रांनाही शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भगवान श्रीकृष्णांनी बालपणी घेऊन आपली सवंगडी घेऊन दाखवलेली लीला म्हणजेच गोपाळकाला. गोपाळकाला म्हणजेच आता कोणी कृष्ण काला म्हणतं तर कोणी गोपाळकाला असे म्हणतं. तर मित्रांनो, हा गोपाळकाला कशामुळे करायचा व हा गोपाळकाला कसा करावा ही सुद्धा माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एका दिवशी यमुना नदीच्या तीरावर बालकृष्णांना गाई चारत असताना एक लीला करावीशी वाटली. श्रीकृष्णांनी आपल्या सर्व मित्रांना काला करायचा म्हणून असं सांगितलं. सगळेजण म्हणाले, अरे कृष्णा, काला करायचा पण कशाचा करायचा, आपल्याजवळ तर काहीच नाही आणि हे लागणारं जे साहित्य आहे ते आणायचं कुठून? बाळगोपाळांना श्रीकृष्णांनी सांगितलं, कोणी ताक आणा, कोणी दही आणा, कोणी दूध आणा, कोणी लाह्या आणा, कोणी मुरमुरे आणा, कोणी कढीपत्ता आणा, कोणी कोथिंबीर आणा, तुम्हाला काय आणता येईल ते आणा. उद्या येताना सगळं तुम्ही हे घेऊन या. उद्या आपण हा काला करू. आणि याला सर्व तयारही झाले आणि असा हा काल्याचा बेत ठरला आणि आपल्या घरी गेले व दुसऱ्या दिवशी सगळे आले. बालकृष्णांनी पाहिलं की सर्वांच्या हातात काही ना काही आहेत. कोणाच्या हातात गठुडं तर कोणाच्या हातात पिशवी आणि पिशवीमध्ये काही ना काही श्रीकृष्णांना दिसलं. कृष्णांनी सुदामा व पेंद्याला विचारलं, अरे तुम्ही काय काय आणलं? सुदामा म्हणाला, अरे कृष्णा, सारं आणलं पण दही आणि ताक काय भेटलंच नाही. कृष्ण म्हणाला, त्यात काय एवढं, जा पेंद्या, जरा दही आणि ताक घेऊन ये. पेंद्या म्हणाला, वा रे वा, लाव आम्हालाच सगळं आणायला आणि तू बस इथं नदीच्या कडेला बासरी वाजत. यावर सगळे म्हणाले, आम्ही सगळं आणलंय, आता दही आणि ताक तूच जाऊन आण. यावर बालकृष्ण म्हणाला, अरे चोरी करायची म्हणजे आता काय एकट्याचं काम नाही आहे ते. चोरी हा शब्द ऐकताच सगळेजण घाबरले व श्रीकृष्णाकडे पाहू लागले व म्हणाले, अरे कृष्णा, या काल्यासाठी काय चोरी करायची का आपण? कृष्ण म्हणाला, चोरी तर करावीच लागन, कारण दह्याशिवाय आणि ताकाशिवाय तर कालाच होत नाही. सगळे म्हणाले, जे आणलं तेच खाऊ, मुरमुरे लाया आणि आपल्या घरी जाऊ. चोऱ्या करणं नको आणि ते मारं बी खाणं नको. यावर कृष्ण म्हणाला, अरे कशाला तुम्ही घाबरता, मी आहे ना. काय कोरडे मुरमुरे खाण्यात मजा आहे का ही? ताक दही टाकून मस्त काला करू. कृष्णाच्या त्या गोड गोड गप्पा आणि काला शब्द ऐकून सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटलं आणि सगळेच दही ताक चोरण्यासाठी तयार झाले. मग सुदामा म्हणाला, अरे कृष्णा, पण चोरी करायची कुठं? त्यावर कृष्ण म्हणाला, अरे घाबरता कशाला, दुसरीकडे कशाला, आमच्याच घरी करू. असं म्हणून सगळे कृष्णाच्या घरी गेले आणि दही आणि ताक चोरून आणलं. सगळ्यांनी आपलं आपलं साहित्य घेतलं व नदीच्या कडेला बसून गोल रिंगण केलं. कृष्णाने मोठा रुमाल खाली आथरला आणि एका एकाचं गाठोडं सोडलं. कोणी लाह्या आणल्या, कोणी मुरमुरे आणले, कोणी कढीपत्ता आणला, कोणी कोथिंबीर आणली, कोणी मीठ आणलं, कोणी तिखट आणलं, कोणी साखरसुद्धा आणली. कृष्णाने ते घेऊन सगळं एकत्र केलं आणि वरून दही ताक टाकून कोथिंबीर टाकली आणि हळूहळू कालायला सुरुवात केलं. जसं सगळं एकत्र झालं तेव्हा त्याचा काला तयार झाला. त्या काल्यातून असा सुगंध पसरला की सर्व बाळ गोपाळांच्या तोंडाला पाणी सुटलं. या काल्याची चर्चा देवलोकात गेली आणि देवसुद्धा उत्सुक झाले की कृष्णाने पृथ्वीवर काय लीला केली. मग सर्वच म्हणाले, चला आपण लांब तरी उभारून पाहूया कृष्णाने काय लीला केली. त्या 33 कोटी देवाने वरून पाहताच बालकृष्णाने व बाळगोपाळांनी केलेला काल्याचा सुगंध या देवाला आला आणि देवाच्या तोंडाला पाणी सुटलं. तोंडाला पाणी सुटणं हे साहजिकच आहे, कारण संपूर्ण ब्रह्मांड या काल्यात उतरलं होतं. यामुळे हे 33 कोटी देव हा काला खाण्याची इच्छा करू लागले. काही देव काला खाण्यासाठी पशुपक्षी झाले, तर काही देव नदीत येऊन मासे झाले. मात्र बालकृष्णांनी सर्व देवाचा डाव ओळखला. बालकृष्णांनी सर्व बालगोपाळांना काला द्यायला सुरुवात केली व सगळे बालगोपाळ आवडीने काला खाऊ लागले. काला खाता खाता सारे तोंड भरले, हात भरले. 33 कोटी देव वाटच पाहत होते की हे बालगोपाळ हे काल्याचे हात घेऊन आपल्या नदीत येतेन आणि हात धुतेन, नंतर आपण हे मासे होऊन हे आपण काला खायचा आपल्याला लाभ मिळेल.
पण बालकृष्णाने सर्व गोपाळांना सावध केलं की काला खायचा झाल्यानंतर नदीत कोणी हात धुवायचे नाही, तर ते हात आपल्या लंगोटीला किंवा आपल्या रुमालाला त्याला पुसायचे, तोंड आणि हात दोन्ही पण पुसायचे. सर्वांनी विचारलं, अरे कृष्णा, हात कशामुळं धुवायचे नाही? कृष्ण म्हणाला, अरे 33 कोटी देव हे काला खाण्यासाठी पशुपक्षी झाले आणि नदीत मासे होऊन बसलेत, याच्यामुळं आपल्याला हे लंगोटीला आणि आपल्या रुमालालाच पुसायचे. बालकृष्ण व बालगोपाळ सगळे काला खाऊन तृप्त झाले व सगळे हसू लागले. मित्रांनो, जो काला 33 कोटी देवाला मिळाला नाही तो आपल्याला मिळतोय, म्हणून हा आपण घरी गोपाळ काल्याच्या दिवशी काला नक्की करावा आणि सगळ्यांनी हा काल्याचा आनंद घ्यावा. कथेमध्ये काही चूक झाली असेल तर माफ करा आणि कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि छान अशी कमेंट करायला विसरू नका.